मार्केटेबल साईज काय आपली कांद्याची? ही आयडियल, ही आयडियल म्हणजे हे तुमचा जवळजवळ हा 60% कांदा जातो. मार्केटेबल साईज काय? 60%. आणि हा जो मोठा आहे हा किती आहे? 20% साईज. आणि तुम्ही याच्या डेंगळाचं आता तुम्ही बघायला सगळा प्लॉट, डेंगळाचं प्रमाण वाटतं का तुम्हाला कुठं आहे का? दुसरं सड आणि मर बी टाकल्यानंतर जर्मिनेशन हे महत्वाचं आहे. बाकी इतर व्हरायटीमध्ये तुम्हाला समजा एकरी तुम्ही किती बी टाकता?
2 किलो.
एकरी किती टाकता? इसकटचा
इस्कट नाही पेरताना 2 किलो.
इस्कटाला 2.5.
हा एका एकराला
पेरणीला का लागवडीला?
हा लावण्यासाठी
लावण्यास 2.5 किलो बी लागतं.
थांबा थांबा, हा 2.5-3 किलो बरोबर आहे. कलश कंपनीचा हा कांदा आहे फ्लेअर. तुम्ही एका एकराला 2 किलो बी तुम्ही पेरू शकता. याच्यात तुम्हाला जर्मिनेशन 100% येणार आहे. 1-2% मागं पुढं धरून चालायचं.
नाही ते जा.
आणि कांदा कलर बघा एकदम साईज आहे. आणि दुसरं म्हणजे महत्वाचं दाखवायचं तुम्हाला ह्या कांद्यामध्ये, आता ही काचोळा आहे का लवकर निघत नाही, बरोबर आहे. हे काचोळा बघा तुम्ही किती जाड आहे, हात लावून बघा. तुमच्या कांदा उपटा आणि काचोळा बघा तुम्ही तुमच्या हाताने चेक करून.
डबल पत्ती आहे का?
ट्रिपल पत्ती कांदा आहे. हे सिंगल गेला, हे सिंगल गेला तुमचा काढलेला, हे आला डबल, आला डबल, हे तिसरा लेअर, 3 लेअरचा कांदा आहे हा सुपर फ्लेअर, फ्लेअर म्हणतो आपण याला. आणि कलर तुम्हाला जे पाहिजे गारवा कलर, ह्या ज्या रेषा दिसतात ना तुम्ही एकदम आहे का. कांदा वाळल्याच्या नंतर आपल्याला कलर कसा पाहिजे, असा पाहिजे, बरोबर आहे. कांदा वाळल्याच्या नंतर आणि कांदा एकदम नारळी साईज आहे, पेढ्यासारखा नारळ आहे का दबका. ह्या कांद्याचं एक वैशिष्ट्य असं आहे, किती पाऊस येऊ द्या, आता आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यातल्या जास्तीत जास्त तुळजापूर तालुक्यात सगळ्यात जास्त पाऊस आहे. आजूबाजूचे सगळे प्लॉट गेलेले आहेत, गेलेत का नाही? पण हे कांदा तुम्हाला इथं टिकून आहे का नाही टिकून? आणि नारळी गड्डा, नारळी गड्डा असल्यामुळं
त्यांचं बोला, शेतकऱ्यांचं घ्या.
बरं का, नारळी गड्डा असल्यामुळं कांदा सडण्याचं प्रमाण फार कमी आहे. मी कंपनीवाला आहे म्हणून तुम्हाला कांद्याविषयी माहिती दिली, पण अजून माहिती शेतकरी जो प्रॅक्टिकल करतो त्याला सगळ्यात जास्त माहिती असते. ह्या बागाचे शेतकरी प्रगतशील शेतकरी बंधू जाधव साहेब यांच्या तोंडातूनच ऐका तुम्ही की कांदा किती लावला होता आणि काय केला. या जाधव साहेब.
आघाडी लावण्यासाठी खास व्हरायटी वाटते मला, कारण का दुसरी व्हरायटीपेक्षा ह्याची चमक आणि कांदा जर उपडला, गेल्या वर्षी 6700 मार्केट नव्हतं, पण त्या मार्केटनं 5000 सांगितलं, पण तिथं 6700 गेला गेल्या वर्षी. ते 30 गुंठ्यात 3 लाख पडते.
गेल्या वर्षीची, म्हणून ह्या वर्षी जास्त केलं, पण पावसाचा अतिक्रमणामुळे हे टिकून राहिला, नाही टिकून राहिला नसता.
बाकी सगळे कांदे गेलेत आसपासचे, त्यांनी दुसरी पण एक व्हरायटी लावली.
आणि आघाडी जर करायची म्हणजे कसं आपल्या भागात आघाडी करायला कांदा साधा नाही कुठला, डॅमेज होतंय, आवरेज पन्ना म्हणजे लय कमी बसते, पण ही तसं नाही.
उन्हाळ्यात कसा?
उन्हाळ्यातलं
उन्हाळ्यात हा पावसाळी कांदा.
हे पावसाळी कांदे.
हे पावसाळ्यात
हा ना, पावसाळी तुम्हाला उन्हाळ्याची बी व्हरायटी देतो बरं का. उन्हाळ्याची व्हरायटी आहे त्याच्यावर आपण डिस्कशन करू बसल्यावर तिथं. पण हे आहे पावसाळी. पावसाळ्यामध्ये हे फ्लेअर आणि दुसरा K17, म्हणजे हा हायब्रिड कांदा आहे आणि दुसरा K17 अशी सेम साईज आहे. तुम्ही या इथं बोरामणीपाशी एक प्लॉट आहे, आयडियल साईज तुम्हाला असाच प्लॉट बघायला भेटेल. कलर गिलर शायनिंग सगळी ओके असाच. हा सुपर फ्लेअर आहे. येत्या हंगामात म्हणजे मेच्या लागवडीला, मे जून जुलै ह्या लागवडीला तुम्ही सुपर फ्लेअर हा कांदा करू शकता किंवा ओपीमध्ये व्हरायटी आहे आपली K17, हे दोन कांदे तुम्ही करू शकता. दादा तुम्हाला आता बघा, सगळ्याला एक अगोदर क्लिअर करतो, रेट तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही, बरोबर आहे का नाही? रेट कमी होईल जास्त होईल, आम्ही रेट कमी आहे म्हणूनच कार्यक्रम घ्यायलो बरं का. नाहीतर म्हणले असते साहेब रेट असल्यावर कोणती कंपनी कार्यक्रम घेईल, पण रेट कमी तुम्हाला आत्मविश्वास काय द्यायचा आम्हाला किंवा आमच्या कलश कंपनीचा कांदा शेतकऱ्याला तोट्यात अजिबात घालणार नाही. रेट जरी कमी असेल तर तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी निश्चित चांगल्या प्रकारे देणार आहे. मग आज बघू शकता की मार्केटमध्ये सगळ्या व्हरायटी कंपनीचे व्हरायटी फेल गेल्यात, नासल्यात, सडल्यात. आपल्या ह्या कंपनीचा फ्लेअर कांदा आजही टिकून आहे. बघू शकता प्लॉटमध्ये डेंगळाचं प्रमाण तुरळीक आहे.
विशेष म्हणजे रातभर पाणी सोडलं होतं आणि दुसऱ्या दिवशी परत त्याला अजून पाऊस चालू झाला एक मोठा, त्यात लय झपका बसलाय ना, तर कांदा अजून लय वेगळा होता.
हां बरं, आता
ह्या आपलीच आता वैयक्तिक चूक राहते, ह्याला स्प्रिंकलरनं काय केलं, रातभर पाणी सोडलं, दुसऱ्या दिवशीच पाणी झाला. ती गणा लांबा जागा ही जी आहे का, ही जी वाढलं परत त्याला, ही मला कव्हर झालं नाही परत वातावरणानं, तरी पण असं झालं ना तर ते खूप ही जाते दुसऱ्या.
नाही तर सांगायचं का तात्पर्य, 13 मे पासून महाराष्ट्रात पाऊस आहे.
ही कधी पेरलाय पाहुणा?
13 मे हा पेरणी सांगा दादा.
कधी पेरलाय?
ऑगस्ट, 2 ऑगस्टला पेरलाय प्रत्येक थांबा एक मिनिट, माझ्या क्लिअर तारीख मला बघ.
2 ऑगस्टला, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही ते राहू दे, काय अडचण नाही.
का 2 तारखेला पेरलाय, ऑगस्टच्या का ऑगस्ट नाही, 2 ऑगस्टलाच पेरलाय.
ऑगस्ट मध्ये ठीक आहे.
बघा ऑगस्ट. कोणता वाहन आहे? कोणता वाहन आहे? कोणत्या कंपनीचा आहे? यायलाच पाहिजे. शेतकऱ्याचं नाव काय?
एक मिनिट थांबा.
एकदा दादासाहेबांचं नाव टाळ्या वाजवा.
कोणता वाहन आहे? कोणता वाहन आहे? कोणत्या कंपनीचा आहे? यायलाच पाहिजे. शेतकऱ्याचं नाव काय?
एक मिनिट थांबा.
एकदा दादा साहेबांचं नाव टाळ्या वाजवा.